Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने चिखली येथे अवैध गॅस रिफिलिंग प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकशे सव्वीस सिलेंडरसह आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी शशिकांत शंकर भांगरे वय वर्ष त्रेचाळीस राहणार चिखली, सागर सूर्यकांत मिरगाजी वय वर्ष सव्वीस राहणार चिखली, अमर महादेव साठे वय वर्ष एकोणतीस राहणार चिखली, योगेश गंगाधर गोंडले वय वर्ष एकोणीस राहणार चिखली अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाल यांनी दिलेल्या माहितीनुसार पवार वस्ती कुदळवाडी येथे अवैधरित्या गॅस रिफिलिंग सुरू असल्याची माहिती मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा मारून कारवाई केली. भरलेल्या गॅस सिलेंडरमधून रिकाम्या गॅस सिलेंडरमध्ये नोझलच्या सहाय्याने गॅस रिफिल करत असल्याचं आढळून आलं. या कारवाईमध्ये एकशे सव्वीस गॅस सिलेंडर आणि दोन टेम्पो असा एकूण आठ लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सदरची कामगिरी ही मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ व निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, गणेश हिंगे, आशिष बनकर, नितीन लोखंडे, सोमनाथ मोरे, पोलीस शिपाई विनोद वीर, समीर रासकर, अमर कदम, अमोल गोरे, मोहसिन अत्तर यांनी केलं आहे.
माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड माननीय विनय चौबे साहेब यांनी आम्ही पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेला पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये जे अवैध धंदे आहेत त्यांच्या समूळ उच्च उच्चाटन करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आमचे जे सर्व वरिष्ठ आहेत त्यांनी आम्हाला त्या अनुषंगाने गुन्हे शा गुन्हे शाखेला हे अवैध धंद्याचा नायनाट करण्याचा मार्गदर्शन केलं आहे. त्या अनुषंगाने माझे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे अशा अवैध धंद्याबाबत गोपनीय माहिती काढत असताना अंमलदार रासकर व कदम यांना गोपनीय माहिती माहिती मिळाली की चिखली पोलीस ठाणे हद्दीतील पवार वस्ती कुदळवाडी या ठिकाणी काही इसमे घरगुती गॅस सिलेंडर हे अवैधरित्या त्यामध्ये गॅस रिफिलिंग करून त्याची विक्री करतात. त्या अनुषंगाने आम्ही त्या सर्व ठिकाणी छापा घातला असता त्या ठिकाणी आम्हाला शशिकांत भांगरे, सागर मिरगाजी, अमर साठे, योगेश गुंडले ही चार इसम त्या ठिकाणी आम्हाला गॅस रिफिलिंग करताना मिळून आले. सदर ठिकाणी आम्हाला एकशे सव्वीस गॅस सिलेंडर टाक्या आणि दोन टेम्पो मिळून आले. आम्ही त्यांच्यावर त्याच्यात अधिक चौकशी करता अशी माहिती मिळाली की ती सदरची जी जो धंदा आहे अवैध तो अमर जैन नावाचा इसम चा चालवतो. त्यामुळे त्यावर आम्ही ह्या चार इसम आणि अमर जैन याच्यावर आम्ही चिखली पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा रजिस्टर क्रमांक सत्तेचाळीस ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी तसेच जीवनावश्यक वस्तू कायदा तीन आणि सातप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मी याद्वारे सगळ्या नागरिकांना आवाहन करू इच्छितो की पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये कुठल्याही अवैध धंद्याबाबत माहिती मिळाल्यानंतर तात्काळ ते पोलिसांना द्यावी. आम्ही सदैव तत्पर त्यावर कारवाई करण्याकरता. तसेच असे अवैधरित्या कुठल्याही प्रकारे गॅस सिलेंडर वगैरे यांची कोणी खरेदी करू नये अशी जे, कारण अवैधरित्या गॅस सिलेंडरवर खरेदी केल्यानंतर त्याच्यात कुठल्याही प्रकारची जर अवैध घटना घडली, अपघाती घटना, तर ती फार धोकादायक असते. त्यामुळे कोणी अशा प्रकारची गॅस खरेदी करू नये.
अ, तुम्ही नागरिकांना पण काय आवाहन कराल? कारण अ, सिलेंडर म्हणजे महिलांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो. परंतु जर त्यांच्याकडे लीगल डॉक्युमेंट अवेलेबल नसले किंवा सिलेंडर घेण्याचा त्यांच्याकडे ते पासबुक वगैरे नसेल, तर ते अवैध रीतीने ते सिलेंडर खरेदी करतात. अशा महिलांना तुम्ही परत एकदा काय सांगाल सर?
कुठल्याही प्रकारे अवैधरित्या गॅस सिलेंडर खरेदी करू नये. जे अधिकृत भारतीय नागरिक आहेत त्यांना सर्वांना अधिकृतरित्या शासनामार्फत गॅस सिलेंडर दिले जातात. त्यांनी तेच अधिकृतच गॅस सिलेंडर खरेदी करावे. अशा प्रकारे गॅस सिलेंडर अवैधरित्या गॅस सिलेंडर खरेदी करून स्वतःच्या जीवनावर धोका उद्भवू नये.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.